हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाला शेगांव येथे सुरुवात. शिवसेना संस्थापक व हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर राबवण्यात येणाऱ्या हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत आज संतनगरी शेगांव एस टी बस स्थानकाचे मूल्यमापन करण्यात आले. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काही दिवसापूर्वी या विशेष मोहिमेची घोषणा केली होती. त्यांच्या घोषणेमुळे राज्यातील सर्व एस टी बस स्थानकावर पुढील एक वर्षभर स्वच्छता व सौंदर्यीकरण मोहीम राबवली जाणार आहे. या अभियानात शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था तसेच एस टी कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग राहणार असून दर तीन महिन्यांनी बस स्थानकाचे मूल्यमापन करून सर्वोत्तम बस स्थानकांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. आज झालेल्या शेगांव बस स्थानकाच्या मूल्यमापन मोहिमेत बस स्थानकाचे वेळापत्रक, परिसरातील सखोल स्वच्छता, वास्तूचे निरीक्षण तसेच कर्मचाऱ्यांच्या गणवेशाची तपासणी करण्यात आली. यावेळी बस स्थानकावरील प्रवाशांच्या सोयीसुविधा आणि परिसरातील स्वच्छतेचे काटेकोर मूल्यांकन केले गेले. या मूल्यांकनावेळी प्रादेशिक व्यवस्थापिका कोकाटे, वाहतूक निरीक्षक महेश पाटील, आगार व्यवस्थापिका शुभांगी पवार तसेच मोठ्या संख्येने एस टी कर्मचारी उपस्थित होते. प्रवाशांच्या सोयीसुविधेत यामुळे मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा क्रांतीसाठी सचिन कडूकार, शेगांव.